फ्लिपकार्ट गुंतवणुकीच्या आमिषानं एका महिलेची फसवणूक झाल्याची घटना अहिल्यानगरमध्ये घडली आहे. अहिल्यानगरमधील भिंगार परिसरातील MIRC quarters येथील एका महिलेची फ्लिपकार्ट कंपनीत गुंतवणूक केल्यास मोठा परतावा मिळेल असं आमिष दाखवत अज्ञात व्यक्तीनं 3,30,470 रुपयांची फसवणूक केली आहे. फसवणूक झालेल्या महिलेनं याबाबत दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 18 मार्च ते 25 मार्च 2025 या कालावधीत ही घटना घडली. फिर्यादी महिला त्यांच्या राहत्या घरी असताना त्यांना मोबाईलवर एक कॉल आला. कॉल करणाऱ्या व्यक्तीनं स्वतःला फ्लिपकार्ट कंपनीचा प्रतिनिधी असल्याचं सांगत गुंतवणुकीवर भरघोस लाभ मिळेल असं सांगितलं. त्यानुसार फिर्यादीने गुगल पे लिंकद्वारे वेगवेगळ्या खात्यांवर 3,30,470 रुपयांची रक्कम पाठवली. मात्र काही दिवसांनी कोणताही परतावा, रक्कम न मिळाल्याने आपली फसवणूक झाल्याचं संबंधित महिलेच्या लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात धाव घेतली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.